नमस्कार मंडळी मित्रांनो, महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघाले आहे. राज्यात जणू शांततेच्या पाण्यात अचानक भूकंप झालेला आहे. कारण आता चर्चा सुरू झाली आहे, तब्बल 40 आमदार शिंदे गट आणि भाजपाला सोडून जाणार. शिंदे आणि भाजप यांच्यात चाललेले शीतयुद्ध, न मिळालेला निधी आणि सत्तेत असूनही त्याचा काहीच फायदा नाही असं वारंवार बोलणारे आमदार तसेच माजी मंत्री यांची शिंदे गट आणि भाजपाला थोड्या दिवसात सोडचिठ्ठी. ती यादी चाली नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. 40 आमदार ही काही छोटी संख्या नाही. एका छोट्या पक्षापेक्षा जास्त आमदार आणि एक मोठा गट जो भाजप शिंदे गटाला वैतागून आता बाहेर पडणार. हेच ते आमदार आहेत जे 2 वर्षापूर्वी शिंदेंसोबत धनुष्यबाण जे मिळालं होतं त्यामुळे गेले होते. तसेच भाजपमधले तेच आमदार जे ठाकरेंकडून तिकिटासाठी गेले होते, आता त्यांना परतीची आस लागलेली आहे. शिंदे आणि भाजप काहीच कामाचं नाही. गेल्या सत्तेत आणि ह्या सत्तेत सुद्धा काहीच निधी मिळाला नाही. नुसतं जातीधर्माचं राजकारण आहे हे. ह्यालाच वैतागून आता हे 40 आमदार पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधूंकडे येणार. आपण सविस्तर बघूया. राज्यातील सत्ता समीकरण दिवसेंदिवस बदलत आहेत. शिंदे भाजप युतीत निर्माण झालेला गोंधळ, मतभेद आणि अविश्वासाचं वातावरण आता शिखरावर पोहोचलंय. भाजप आपल्या गोटात सर्व सत्ता केंद्रित करत आहे, तर शिंदे गटाला मिळालेली वचनं हवेत विरत आहेत. अनेक मंत्र्यांना फडणवीस आणि दिल्लीवरून येणाऱ्या आदेशांचा त्रास आहे. आता शिंदे गटातील कार्यकर्त्यांनाही जाणवते की आपण सत्तेत आहोत, पण सत्ता आपल्या हातात नाही. त्यामुळे शिंदेंना नेहमीच पहाटेच्या वेळी सुद्धा अमित शाह किंवा नरेंद्र मोदी यांची भेट घ्यायला जावं लागतं, परंतु हाती काहीच लागत नाही. याच पार्श्वभूमीवर 40 आमदार यांचा सुद्धा एक वेगळाच विचार चालू आहे. काही आमदार यातल्या सर्वांची इच्छा घेण्यामागे इतर आमदारही नेत्यांच्या संपर्कात आलेले दिसत आहेत. तोही तो भाजपामध्ये नाही तर शिंदे गटाचे. परंतु ह्या सर्वांच्या विचारांना जो ते काय जे काही राजकारणाला वैतागून आता पुन्हा एकदा ठाकरे सेनेत प्रवेश ही शक्यता केवळ एक अफवा नसून एक राजकीय अस्तित्व म्हणून पुढे येत आहे. मुळात ठाकरे गटाने गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रभर आपली पकड मजबूत केली आहे. उद्धव ठाकरेंनी जिथे जिथे मराठवाड्यात महापूर झाला तिथे भेटी दिल्या. शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी होईल तेवढी मदत केली. आता सुद्धा ठाकरेंनी दिवाळीनंतर सरकारने काही मदत केली आहे का ते बघायला विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आज मराठवाड्यात ठाकरे फिरत आहेत आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा देत आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्यासारखा नेता नाही. सत्तेत नसताना सुद्धा उद्धव ठाकरे शेतकऱ्यांसोबत आहेत. त्यामुळे आता शिवसेनेची जी काही अगोदरची परिभाषा होती, आता ते सामान्यांसाठी लढणारी शिवसेना अशी होत आहे. त्यामुळे अनेक आमदारांची पुढील निवडणुकीत अडचण होणार हे 100% सत्य आहे. त्यामुळेच पुढचं राजकारण ओळखता असे हे जे आमदार आहेत ते पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आलेले दिसत आहेत. कोकणात, मराठवाड्यात, विदर्भात सगळीकडेच आता याची चाहूल लागली आहे. आणि गेल्या 3 ते 4 महिन्यात ज्या छोट्या सोसायटीच्या असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या किंवा इतर ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा भाजप शिंदे गटाला राज्यात, केंद्रात सगळीकडे सत्ता असून सुद्धा अपयश आलं. परंतु ठाकरे सेना आणि महाविकास आघाडी यांना चांगलं यश मिळालं. म्हणजे जो काही ग्रामीण भागातील मतदार आहे तो अजूनही ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या सोबतच आहे.
त्यामुळे आता येणाऱ्या काळात जर आपलं राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही असं अनेक आमदारांना, लोकप्रतिनिधींना वाटत आहे. त्यामुळेच आता त्यांनी एक वेगळाच मोर्चा वळवला आहे आणि 40 आमदार हे पुन्हा एकदा महाविकास आघाडी ठाकरेंच्या संपर्कात आल्याची महत्त्वाची माहिती आहे. ह्या बदलत्या लाटेत आता अनेक शिंदेगट आमदार गोंधळलेले दिसत आहेत. भाजपकडून मिळणाऱ्या आदेशांमुळे स्थानिक मतदार नाराज आहेत. तिकीट न मिळण्याची भीती आणि शिंदे यांचा कार्यकर्त्यापासून वाढलेला दुरावा ह्या सगळ्यांमुळे ते पुन्हा जुन्या घरट्यांकडे वळत आहेत. अनेकांनी आधीच संपर्क सुरू केला आहे. सूत्रांच्या मते काहींनी मातोश्रीच्या जे जवळचे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून संवाद सुरू केल्याची सुद्धा जोरदार चर्चा आहे. ह्या सगळ्या राजकीय हालचालींच्या पार्श्वभूमीवर एक मोठं समीकरण तयार होते, ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जवळीक. अनेक वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये संवाद सुरू झालाय. एकमेकांना भेटणं, बोलणं चालू झालं. अनेक ठिकाणी दोघांनी चांगलं भाषण करून मराठी माणसासाठी आम्ही लढत राहू असं आश्वासन दिलं. राज आणि उद्धव हे दोघेही मराठी अभिमानाचे प्रतीक आहेत. भाषेवर, संस्कृतीवर आणि मराठी माणसाच्या स्वाभिमानावर तिघेही ठाम आहेत. राज ठाकरेंनी नुकत्याच घेतलेल्या सभेत त्यांनी मराठीसाठी आम्ही लढणार अशी घोषणा दिली होती. त्याचवेळी उद्धव ठाकरेंनी सुद्धा सांगितलं होतं की मराठीसाठी कितीही काही असेल तरी दोन्ही भाऊ आम्ही एकत्र आहोत. त्याचमुळे शिंदे गटात आणि भाजपमध्ये यामुळे घबराट निर्माण झाली आहे. कारण ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर तसेच इतर अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा राजकीय समीकरण बदलतील आणि पुन्हा एकदा शिंदे गटाचं अस्तित्व धोक्यात येईल. भाजपकडून अनेक ठिकाणच्या जागा ह्या पडल्या जातील. त्यामुळे मनसेकडे असलेला तरुणांचा ओघ तर ठाकरे सेनेकडे असलेला अनुभव यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे राज येणार, ठाकरे योग येणार ह्यात काही शंका नाही. म्हणूनच शिंदे गटात सध्या अस्वस्थता दिसत आहे. कार्यकर्त्यांना वाटते की एकनाथ शिंदे दिल्लीकडे झुकले आहेत. अनेक मराठीसाठीच्या निर्णयांवर ते काहीच बोलत नाहीत. अनेक उद्योगधंदे हे गुजरातमध्ये गेले, दुसरीकडे गेले, परंतु मंत्री असून सुद्धा कोणी काहीच बोलत नाही. त्यामुळे जर महाराष्ट्र टिकवायचा असेल, महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही. म्हणून ह्या 40 आमदारांनी पुन्हा एकदा ठाकरेंकडे येण्याची जी काही इच्छा ओळखून दाखवली आहे. परंतु उद्धव ठाकरेंनी अजूनही त्यास हिरवा कंदील दिलेला दिसत नाही, कारण भाजपकडून जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत त्या बडव्यांचा प्रभाव वाढलेला आहे. सामान्य शिवसैनिक, कार्यकर्ता, मूळ शिंदे समर्थक हे सारे आज दुर्लक्षित झाले आहेत. अनेक नेत्यांनी सांगितलं की आम्ही शिंदेंना पाठिंबा दिला होता, पण आता शिंदेंना भाजपकडून जे स्क्रिप्ट येतात त्यामुळेच आता आम्ही नाराज आहोत आणि आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही आहोत. आम्ही फक्त ठाकरेंचे समर्थक आहोत आणि महाराष्ट्राचा विकास जर कोण करणार असेल, मराठीसाठी जर कोण लढणार असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही असंच दिसतं. त्यामुळे शिवसैनिक ठाकरेंच्या बाजूने उभे राहिले आहेत. खरी शिवसेना कोणाची हा प्रश्नसुद्धा आता विसरले आहेत, परंतु खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे असं खाजगीत अनेक शिंदे गटाच्या नेत्यांनी सुद्धा सांगितलं आहे. दिल्लीतील बैठकीत अमित शहा यांनी शिंदेंना सुद्धा स्पष्ट सांगितलं होतं की जर तुम्हाला मुख्यमंत्री किंवा इतर पद पाहिजे तर तुमचा पक्ष विलीन करा, अन्यथा राजकीय अस्तित्व संपेल. त्यामुळे सुद्धा अनेक आमदारांना आता पुढील राजकारणाची भीती वाटत आहे आणि त्यामुळेच आता एक चांगला पर्याय म्हणून शोधला तर तो ठाकरेंशिवाय पर्याय चांगला नाही, कारण ठाकरेंचं अजूनही जनमानसात, ग्रामीण भागात, शहरी भागात अजूनही चांगलंच वर्चस्व आहे.
त्यामुळे जर हे 40 आमदार जर प्रत्यक्षात ठाकरे गटात आले तर राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप होईल. शिंदे गट केवळ सत्ता टिकवण्यासाठी भाजपावर अवलंबून राहील, तर भाजपालाही नवीन राजकीय रणनीती आखावी लागेल, कारण ठाकरे गटाचं पुनरागमन म्हणजे महाराष्ट्रात भावनेचा उद्रेक आणि जे काही राज्याच्या राजकारणात होणार ते ठाकरेंकडूनच होणार. त्यामुळे शिंदे गट सत्तेत आल्यावर त्यांनी अनेकांना मंत्रिपद दिली, पण कार्यकर्त्यांना काहीच भेटलं नाही. त्यामुळे कार्यकर्ते सुद्धा नेते झाल्यासारखं वागत होते. त्यामुळे आता पुढील काही काळात आता हे जे 40 आमदार आहेत ते मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश करतील, ह्यात काही शंका नाही मित्रांनो.
तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी या जे 40 आमदार भाजप आणि शिंदे गटातले आहेत त्यांना आपल्या पक्षात घ्यावं का, प्रवेश द्यावा का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.